महात्मा बसवेश्वर जयंती निलंगा येथे उत्साहात साजरी. बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य दिव्य मिरवणूक. वचन साहित्याच्या माध्यमातून सामाजिक समतेचा व मानवी कल्याणाचा संदेश देणारे 12व्या शतकातील थोर समाजसुधारक समतानायक महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त निलंगा येथे रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याची थाटामाटात उत्साही वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे ऐवजी पारंपरिक बँड पथक, भजनी मंडळ, वारकरी, हलगी पथक, गुगळ पथक, हरियाणा येथील महाकाल पथकाचा देखावा आदींचा समावेश करण्यात आला होता. या शोभायात्रेतील पारंपरिक व सांस्कृतिक कलाप्रकाराने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. वचन गीत, पारंपरिक वाद्यांच्या तालावर नृत्य सादर करत बसव प्रेमी या नागरिकांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी उपस्थित हजारो लोकांनी महात्मा बसवेश्वरांचा जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण करून महात्मा बसवेश्वरांना अभिवादन केले. या शोभायात्रेत शिवभक्त वीरभद्रेश्वर यांचा वीरभद्र अवतार सादर करणारे पुरवंतांचे विशेष नृत्य, गुगळ पथक, हरियाणा येथील महाकाल पथकाचा देखावा उपस्थितांचे व शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होते. मदनसुरी येथील विराट हलगी पथक, नंदीकोल, उंच ध्वज, काठ्या, लाईट, छत्री, बँड पथक, महिला शिवभजनी मंडळ यांनी सादर केलेल्या विविध कलाविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. बँक कॉलनी येथे रथावर आकर्षक सजावट करण्यात आलेल्या बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याचं संगणबसव विरक्त मठाचे मठाधिपती संगणबसव महास्वामीजी, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, शिवाजी रेशमे गुरुजी, शिवसेनेचे विनोद आर्य, सुधीर पाटील, डॉक्टर अरविंद भातांब्रे, बाळासाहेब शिंगाडे, मनोज कोळे, अविनाश रेशमे, अमोल आर्य, लाला पटेल, प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर पाटील यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. बँक कॉलनी येथून मोठ्या उत्साही व जल्लोषी वातावरणात शिवाजी महाराज चौक, संभाजी महाराज चौक मार्गे आनंदमुनी चौक येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. मिरवणूक शांततेत व दिमाखात पार पडलाय. यावेळी निलंगा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी बसव जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सोमनाथ आगरे व सचिव राजकुमार चिकराळे यांच्यासह बसव जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, बसवप्रेमी नागरिक, अनुभव मंडपच्या महिला यांच्यासह अनेकांनी विशेष परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.